परमपूज्य हरिश्चंद्र संस्थानचे मुख्य श्री हरिभक्तीपरायण भगवान महाराज यांचा सत्कार सर्व जगदंबा मंदिर कमिटीचे जे सदस्य आहेत त्यांना मी विनंती करतो की त्यांनी अगोदर महाराजांचा सत्कार करण्यासाठी यावं. दत्ता पाटील. मंदिर कमिटीचे सर्व हरिभक्तीपरायण आताच आपण ज्यांच्या सुश्राव्य अशा वाणीतून मार्गदर्शन सत्काराचा स्वीकार करावा. हरिभक्ती परायण यातील सर्वात मोठं ज्यांचं योगदान आहे असे. यानंतर स्वरूप सेठ पुन्हा शेवटी करू सत्कार. हरिभक्ती परायण स्वरूप शेठ दत्ता पाटील डाके हे करणार आहेत. तसेच यानंतर राघवेंद्र सेठ यांना मी विनंती, RCBचे मालक यांनी स्टेजकडे येण्याची कृपा करावी. शेख चांद साहेब यांचा सत्कार माऊली पांचाळ व अनिलराव देशमुख हे करणार आहेत व माऊली बोरचाटे. नाही नाही, म्हणजे राहुल कोणी असं माऊली नाही मोठे. विठ्ठल बोरचाटे. हरिभक्ती परायण संभाजी शिंदे यांचा सत्कार त्यांचंही मनापना अण्णा यांचाही सत्कार उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचा गावकऱ्यांतर्फे अभिनंदन, धन्यवाद. या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट अशी साऊंड रामदासजी डांगे हजर आहेत का? रामदासजी डांगे यांनी सुद्धा दहिफळचे त्यांचं सुद्धा या कार्यक्रमाला विशेष सहकार्य आहे. तसंच मृदंगवादक, तबला विशारद सर्व भजनी मंडळ, शेंडगे महाराज, उद्धव महाराज कोथिंबिरे सर्वांचे पुन्हा आहेत तरी सर्वांनी.